गणराय तुला प्रथम वंदी पूजितो, तुझ्या आशीर्वादाने हे सर्व सर्व भक्त जन आले रंगनी नाचाया.
मित्रांनो, आता आमच्या गावामध्ये जो मंडळ प्रसिद्ध आहे त्या मंडळाची आता एंट्री होणार आहे, तर सर्वांनी बघा कशी आहे ती आता.
हा. हा. हा.
आपले जाणते जुने जाणते बुवा यांचं मन आहे तरी पण चालले मुंबईला, त्यांची गाडी आले.
आपले कोकणातील चाकरमानी बुवा जितेंद्र वेटकोली हे आज आपल्या मंडळीला अर्ध्यावर सोडून जात आहेत.
5 दिवसांनी भेटू वापस आपण.
हा, भेटणार नक्कीच.